नमस्कार, मी अभिनेत्री Surabhi Bhave. Hashtag say no to plastic ह्या पंचमहाभूते फाउंडेशनच्या एका सुंदर आणि पर्यावरणासाठी पूरक अशा चळवळीचा मी एक छोटासा भाग बनतीये. आपल्याला करायचं एवढंच आहे की आपल्याला प्लास्टिकचा अतिवापर टाळायचा आहे. म्हणजे जर का तुम्ही प्लास्टिकच्या बॉटलमधून पाणी पिणार असाल तर ही अशी काचेची किंवा आजकाल कॉपरच्या मिळतात किंवा स्टीलच्या बॉटल्स मिळतात, त्यांनी तुम्ही पाणी प्यायला सुरुवात करू शकता. आणि प्लास्टिकच्या टिफिन्सना कॅरी करण्यापेक्षा हा असा स्टीलचा डबा सुद्धा तुम्ही कॅरी करू शकता, जो मी गेले अनेक वर्ष करतेच आहे. कारण प्लास्टिक हे भयंकर हानिकारक आहे, जे आत्ता आपल्याला त्याचे परिणाम कळणार नाहीत, पण काही वर्षातच अख्खं जग प्लास्टिकचं व्हायला वेळ लागणार नाही असं सायंटिस्ट म्हणतायत. आणि अगदी अल्प प्रमाणातलं प्लास्टिकचं विघटन व्हायला, डिग्रेड व्हायला तब्बल चारशे ते साडेचारशे वर्ष लागतात. तर त्याच्यावरूनच आपल्याला कळेल की प्लास्टिक वापरणं हे किती किती हानिकारक आहे. त्यामुळे आजकाल अनेक आजार बळावत आहेत किंवा पोल्युशनचं प्रमाण वाढलेलं आहे. ह्या सगळ्याला कुठे ना कुठेतरी प्लास्टिक जबाबदार आहे. आणि म्हणूनच खूप चांगला स्तुत्य उपक्रम पंचमहाभूते फाउंडेशननी सुरू केलेला आहे, hashtag say no to plastic. तर मीही त्याच्यात सहभागी होते. मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला सुद्धा ह्या मुवमेंटमध्ये सामील व्हायला आवडेल का, कारण आज आपण जर एक छोटंसं पाऊल घेतलं प्लास्टिकच्या विरोधात तर पुढे जाऊन येणाऱ्या पिढ्यांसाठी आपण एक सुंदर जागा क्रिएट करू शकतो. Again, say no to plastic. Bye.